ठिकाणी इद्रिसभाई आलेले आहेत. आज एवढा तगडा मुस्लिम चेहरा या ठिकाणी दादांनी असंच त्यांना आमदारकी दिली नाही. शेकडो लोक त्या ठिकाणी आमदारकीच्या रेसमध्ये होते, मात्र इद्रिसभाईंच्या गळ्यात ती माळ टाकण्यात आली. कारण हे नेतृत्व त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आपला आवाज उठवणार आहे, विधानसभेमध्ये तुमची नुमाइंदगी तो मनुष्य करणार आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी आलो, आपण त्यांना ऐकायला आलेलो आहे. बोलण्याचे खूप मुद्दे आहेत, ज्यावेळेस इलेक्शन लागतील आपण सगळे मुद्द्यांना हात घालू. मात्र आज इद्रिस नायकवाडी साहेबांना ऐकण्यासाठी आपण सर्व आलेलो आहोत. मी त्यांना विनंती करेल की त्यांनी आपल्या ओघवत्या भाषणाने आपल्या सगळ्या अल्पसंख्याक समाजाला प्रबोधन करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात R Z twenty four news Marathi, आपली माती आपली माणसे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, phone eight one four nine seven nine seven nine six one. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.